आज आहे चंद्रग्रहण. तर चंद्रग्रहणाच्या वेळी आपल्याला कोणते कामे करायचे नाही किंवा गर्भवती महिलांनी कोणते नियम पाळावे याबद्दलची संपूर्ण माहिती. सूतक काळ कोणता आहे, ग्रहण आणि ग्रहणानंतर काय करावे आणि काय करू नये. तर बघा, ग्रहणाच्या काळामध्ये गर्भवती महिलांनी चुकूनही कोणते वस्तू कापू नये, कोणत्या वस्तू शिवू नये किंवा कोणत्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला चिरायच्या नाही, कापायच्या नाही, शिवायच्या नाही. फक्त गर्भवती महिलांनी एखादा देवाचं पुस्तक जे आहे तर ते पठण करायचं आहे. झोपायचं सुद्धा नाही. कोणते आपल्याला आपल्या पोटामध्ये जे बाळ आहे त्याला कोणतीही हानी होणार नाही असं ग्रहणा काळामध्ये चुकूनही काही करू नका. ग्रहणाच्या काळात कोणते शुभ कार्य किंवा पूजापाठ केले जात नाही. त्याचप्रमाणे ग्रहण काळामध्ये आपल्याला जो ग्रहणाचे वेध असतात तो काळ पाळायचा आहे. तो सूतक काळ मानला जातो. त्या काळामध्ये आपण कोणते कामे करायचं नाही, अन्न देखील शिजवायचं नाही आणि खायचं नाही. ग्रहण चालू होण्या अगोदरच ह्या आपल्याला अन्न शिजवून खायचं आहे. दुसऱ्या दिवशी सर्व पाणी वगैरे बदलून मग आपल्याला आपल्या जेवणासाठी आहार करायचा आहे. उद्या आहे कहर.